नमस्कार, मी अशोक मुरुमकर. KaySangtaa मध्ये आपलं स्वागत. करमाळा तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या कोर्टी गटासाठी बारामती ऍग्रोचे उपाध्यक्ष सुभाष गुळवे यांच्या पत्नी वनिता गुळवे यांनी आज मोठं शक्ती प्रदर्शन करत त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. यावेळी बागल व शिंदे समर्थक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोठं शक्ती प्रदर्शन करत त्यांनी हा अर्ज दाखल केलेला आहे. शेकडो गाड्यांच्या माध्यमातून कार्यकर्ते हे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी उपस्थित होते. याशिवाय भाजपचे जिल्हा सरचिटणीस गणेश चिवटे यांच्या पत्नी अश्विनी चिवटे यांनी देखील वीट गटासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. यावेळी भाजपच्या नेत्या रश्मीदीदी बागल या देखील उपस्थित होत्या. एकूणच हे जे उमेदवारी अर्ज दाखल झाले यावेळी बागल व शिंदे समर्थक एकत्रित आल्याचं दिसलं. यांच्यामध्ये उत्साह देखील असल्याचा दिसलेला आहे. भाजपचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून शिंदे व बागल हे या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीनिमित्ताने एकत्रित आलेले आहेत आणि त्याचा परिणाम आज दिसलेला आहे. या दोन्हीही गटातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि त्यांच्यामध्ये उत्साह असल्याचं देखील दिसलेलं आहे. करमाळा तालुक्यात जिल्हा परिषदेचे 6 गट आहेत. यामध्ये आज दाखल झालेले 16 अर्ज आहेत. 12 गण आहेत. त्यासाठी एकूण 27 इच्छुकांनी अर्ज दाखल केलेले आहेत. यामध्ये नेमकं कोणत्या गटात कोणी अर्ज दाखल केले आहेत हे देखील आपण पाहणार आहोत. त्यांची नावं आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मात्र आज जे उमेदवारी अर्ज दाखल झाले त्यामध्ये गुळवे आणि चिवटे यांनी जी शक्ती प्रदर्शन केलं त्यांनी मात्र आज सर्वांचं लक्ष वेधलेलं आहे. गुळवे यांनी त्यांचं गाव टाकळी, टाकळीसह त्यांच्या परिसरातील कोर्टी गटातील प्रत्येक गावातून कार्यकर्ते यासाठी उपस्थित राहिले होते. शेकडो गाड्यांच्या माध्यमातून त्यांचा ताफा करमाळ्यात दाखल झाला. तेथून श्री देवीचा माळ येथे त्यांचे कार्यकर्ते दर्शनासाठी गेले. श्री कमलाभवानी देवीचं दर्शन घेऊन त्यांनी हा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. श्री देवीचा माळ येथे राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष भारत अवताडे यांच्यासह त्यांचे देखील समर्थक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. त्यांना अनेक कार्यकर्त्यांनी खांद्यावर घेऊन त्यांची अक्षरशः मिरवणूक काढली. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड असा उत्साह असल्याचं यावेळी दिसून आलं. यावेळी हलगीच्या कडकडाटात त्यांची मिरवणूक तेथे काढण्यात आली. कमला भवानी मंदिराच्या बाहेर जी गाड्याचं पार्किंग आहे तिथं गाड्या उभा केल्यानंतर तेथून त्यांना कार्यकर्ते त्यांना खांद्यावर घेऊन देवीच्या मंदिरात आले. तिथं दर्शन घेतलं. त्यानंतर त्यांनी करमाळा तहसील कार्यालय येथे मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित राहिले. तेथे त्यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला. याशिवाय भाजपचे जिल्हा सरचिटणीस गणेश चिवटे यांनी देखील उमेदवारी अर्ज दाखल करताना मोठं शक्ती प्रदर्शन केलं. गायकवाड चौक येथे त्यांच्या जेव्हा कार्यकर्ते जमा झाले होते ते खूप मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित असल्याचं दिसलं. तेथून कार्यकर्ते सर्व तहसील कार्यालय येथे आले. यावेळी राष्ट्रवादीचे झेंडे आणि भाजपचे देखील झेंडे सर्वांचं लक्ष वेधत होते. भाजपचे ज्यावेळेस अर्ज दाखल करण्यात आला त्यावेळेस भाजपच्या नेत्या रश्मीदीदी बागल ह्या देखील उपस्थित होत्या. यावेळी भाजपच्या अर्ज दाखल करतेवेळी देखील शिंदे व बागल समर्थक मोठ्या प्रमाणात असल्याचं दिसलं. तसंच स्थिती गुळवे यांचा अर्ज दाखल करताना देखील होती. दोन्हीही गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे दिसलेले आहे. आज जे उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत, प्रथम आपण कोणत्या गणात कोणाचा अर्ज दाखल झाला हे पाहूयात. यामध्ये अनेक इच्छुकांनी डबल अर्ज दाखल केलेले आहेत. उमरड गणासाठी सुनीता मारकड, केम गणासाठी महावीर तळेकर, उद्धव भोसले, साधना पवार यांचा अर्ज दाखल झालेला आहे. साडे गणासाठी बाजीराव माने, शशिकांत शेलार, दशरथ घाडगे यांचे अर्ज दाखल झालेले आहेत. हिसरे गणासाठी कृती लावंड, भारत अवताडे, आकाश अवताडे, नवनाथ जगदाळे, हनुमंत नीळ, समाधान फरतडे यांचा अर्ज दाखल झालेला आहे. रावगाव गणासाठी दीपक कांबळे, पांडे गणासाठी जितेश कांबळे, वांगी गणासाठी सोनाली तकीक, गायत्री शेळके, निर्मला रोकडे, केतूर गणासाठी संतोष वारगड, सुहास मिसाळ, विठ्ठल मोरे, ॲडव्होकेट अजित विघ्ने, उदयसिंह मोरे पाटील, शहाजी पाटील, ॲडव्होकेट बाळासाहेब जरांडे, ॲडव्होकेट नितीन राजे भोसले, विलास कोकणे, किरण कुमार निंबाळकर, अमोल जरांडे, कोर्टी गणासाठी संभाजी शिंदे, संजय कुमार जाधव, सतीश शेळके, नानासाहेब आढाव, ॲडव्होकेट सुमित गिरंजे, अमोल गिरंजे, मोहम्मद शेख, नाना झाकणे, नवनाथ दुरंदे, रेवणनाथ साखरे यांचे अर्ज दाखल झालेले आहेत. चिकलठाण, जेऊर व वीट गणासाठी आज एकही अर्ज दाखल झालेला नाही. जिल्हा परिषदेची जी 6 गट आहेत त्यामध्ये केम जिल्हा परिषदेच्या गटासाठी मालती देवकर, साधना पवार, कल्याणी तळेकर यांचा अर्ज दाखल झालेला आहे. चिकलठाण गटासाठी विकास गलांडे यांचा अर्ज दाखल झालेला आहे. वीट गटासाठी अश्विनी चिवटे यांचा अर्ज दाखल झालेला आहे. पांडे गटासाठी राणी वारे व ज्योती सावंत यांचा अर्ज दाखल झालेला आहे. कोर्टी जिल्हा परिषदेच्या गटासाठी सविता देवी राजे भोसले, वनिता गुळवे व योगिनी राजे भोसले व राजलक्ष्मी मोरे पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल झालेला आहे. कोर्टी जिल्हा परिषद गटासाठी वनिता गुळवे यांचा जो अर्ज दाखल झालेला आहे तो राष्ट्रवादीकडून उमेदवारी अर्ज दाखल झालेला आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सविता देवी राजेभोसले यांनी देखील तुतारी आणि राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हावरील अर्ज दाखल केलेले आहेत. यामध्ये नेमका एबी फॉर्म कोणाला मिळणार हे पाहावं लागणार आहे. याबरोबर योगिनी राजे भोसले हे शिंदे समर्थक आहेत, त्यांचा देखील राष्ट्रवादी या व अपक्ष असे उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. वनिता गुळवे यांचा देखील राष्ट्रवादी आणि अपक्ष असा अर्ज दाखल झाला असल्याची माहिती आहे. यामध्ये नेमक्या उमेदवाऱ्या एबी फॉर्म कुणाला मिळणार आणि कसे रणनीती आखली जाणार हे पाहावं लागणार आहे. मात्र आज जी उमेदवारी अर्ज दाखल झाले त्यामध्ये सुभाष गुळवे यांनी जी शक्ती प्रदर्शन केलं हा करमाळा तालुक्यातील राजकारणाचा सध्या चर्चेचा विषय बनलेला आहे. त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. शेकडो गाड्यांच्या माध्यमातून त्यांचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित राहिले होते. जे करमाळा तहसील कार्यालयाचं जे पार्किंग आहे, पोलीस कवायत मैदान, तेथे मोठ्या प्रमाणात गाड्यांची संख्या आज दिसली. त्यानंतर सुभाष गुळवे यांनी देखील माध्यमांशी देखील संवाद साधला. चिन्ह कोणतं असेल याबाबत त्यांना जी विचारण्यात आलं त्यावेळेस माझे जनता जनार्दन हाच माझा एबी फॉर्म आहे असं त्यांनी सांगितलं. चिन्ह कोणतं जरी असलं तरी माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक लढणार आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. यावेळी चिकलठाण गटातून जे इच्छुक आहेत ते म्हणजे चंद्रकांत सरडे हे देखील यावेळी उपस्थित होते. सुजित तात्या बागल हे देखील उपस्थित होते. यावेळी रश्मीदीदी बागल यांच्याशी देखील माध्यमांनी संवाद साधला. त्यावेळेस त्यांनी करमाळा तालुक्यात शिंदे व बागल हे एकत्रित आला आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि उद्या आम्ही देखील अर्ज दाखल करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. पक्षाच्या आदेशानुसार आम्ही अर्ज दाखल करणार आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. यावेळी विघ्ने यांनी देखील माध्यमांशी संवाद साधला. त्यांनी मला उमेदवारी मिळायला हवी असं त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र नेमकी उमेदवारी कोणाला मिळणार हे पाहावं लागणार आहे. याशिवाय राणी वारे यांनी देखील माध्यमांशी संवाद साधला. त्यांनी करमाळा तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आम्हाला उमेदवारी मिळेल अशी खात्री त्यांनी यावेळी व्यक्त केलेली आहे. मात्र नेमकं काय होणार हे पाहावं लागणार आहे. याशिवाय इतर जी अनेक उमेदवारी अर्ज दाखल झाले त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आज अर्ज दाखल करण्यासाठी गर्दी झालेली होती. अनेकांनी उमेदवारी अर्जांची खरेदी देखील केलेली आहे. उद्या अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. यामध्ये आणखी कोण कोण अर्ज दाखल करणार हे पाहावं लागणार आहे. दुसरीकडे निवडणूक निर्णय अधिकारी अनिल कारंडे यांनी या परिसरात चोख अशी बंदोबस्त केलेला आहे. सुलभतेने अर्ज दाखल करता यावेत यासाठी त्यांनी उत्कृष्टपणे नियोजन केलेलं आहे. पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्या माध्यमातून या ठिकाणी पोलिसांचा देखील तगडा बंदोबस्त आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी उद्या शेवटचा दिवस असल्याने गर्दी होणार हे गृहीत धरून आणखी बंदोबस्त ठेवला जाणार असल्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ नेमका तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.